नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, मी आत्ता आहे नवी मुंबईमधले वाशी मार्केटला. तर खूप दिवस म्हणत होतो वाशी मार्केटला यायचं होतं, तो आज दिवस आला आहे. फर्स्ट टाईम आहे वाशी मार्केटला यायचं. तर मी माझे दोन भाऊ यांच्याबरोबर आलो आहे. वाशी मार्केट तर भरपूर मोठं आहे. या सगळ्या आंब्याच्या पेट्या भरलेल्या गाड्या आहेत आणि काही लोक हमालगिरी करून त्या पेट्या हातगाडीवरून घेऊन जात आहे. लाईन भरपूर मोठी लावलेली आहे. तर गाड्या एक एक खाली करतील तेव्हा ट्रॅफिक क्लिअर होईल. आम्ही पण अडकलोय तिथेच. रस्ता पण भेटत नाही, ट्रॅफिक भरपूर झालंय. तर येताना झोप पण नाही पूर्ण झाले. कोण बंटी? तो कुठे होता? काय बोलतो? गॅप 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 ऐक लागलं. कुठं आला आई? तर आता नाश्ता करायला जातोय. नाश्ता करू नाहीतर पार्सल घेऊन येऊ. झोप पण पूर्ण झाले नाही, डोळ्यावर झोप आहे. रोडची एवढी वाट लागली ना मुंबई हायवेची, ते सांगूच नका.
हा मस्त मिळतो.
किती रुपये? तर गर्दी बघा किती आहे. तर दादू सँडविच आणायला गेला, गर्दी भरपूर आहे. तर सँडविच मागवलेलं आहे, जबरदस्त सँडविच मिळतं, फेमस असं सँडविच आहे इथलं. चव म्हटलं एक नंबर असणार. तीन नंबर गेट आहे त्याच्या बाजूलाच आहे एंट्री मारल्यावर.
हॅलो.
तर इकडे आहे कलिंगड, परत इकडे आहे टरबूज.
आणि इकडे आहे डाळिंब. भरपूर प्रकारचे फळं भेटतील इकडे वाशी मार्केटला. आमची गाडी लावली इथे, अजून खाली झाले नाही. आंब्याच्या पेट्या आहेत. किती वेळ लागतोय काय माहीत. नऊचा टायमिंग दिला नाही होता, साडेआठ वाजले. हे रत्नागिरी आपल्याकडे भेटतात ना टरबूज, आणि हे पण टरबूज. आत्ता सुरुवात केलं नाही गाडी खाली करायला. वाजलेत एक वाजलेत साडे दहा. आठ वाजता टच झाली गाडी. वाजले बघा किती, कंटाळा आला. पटापट करून दे लवकर खाली, परत जायचंय परतीच्या प्रवासाला रत्नागिरी. ते दादासाहेब राहुल डांगे आणि राज डांगे. किती गाडी खाली झाली, आता खोका न्यायचा आहे. दीडशे सांगितले नव्हते राजच्या बाबाने, तर आता गाडीत भरतोय. हा शंभर आहे, नंतर थोड्या वेळानं पन्नास घेऊन येतील. हात गाडीवरून आणला नाही. आम्ही आता पनवेल हायवेला आहे. मार्केटमधून बाहेर पडलोय, आता परतीच्या प्रवासाला निघालोय. डिझेल टाकायचं आहे टेम्पोमध्ये. तर पुढे इथे एच पी पंप दिसतोय.
इथे
कुठे टाकलेलं परवा इथे?
डिझेल कुठे टाकायचं आहे?
हा, इथेच भरलेलं ना?
काय माहिती
टाकू इथे पुढे पळस टाकू या वावरला तिथे.
काय जर कुठेतरी टाक वाजता तर हे हे करत बस नको, कुठं टाकू कुठं टाकू.
आपण रोज तुम्ही भरता कुठे? रोज भरता कुठे?
हो,
हा दाखवलाय
ही गाडी आहे काय आपण डिसिजन घ्यायची मला माहिती.
एच पीच आहे.
हा थंड पाणी करून आणूया काय?
आता किती टाकायला लागेल रे?
करूया काय? तीनचा टाकू
परत फुल करायला लागेल, पण किती रिकामी जातो झालं असं टाकी.
बरंच नाही बघाय
मुंबई गोवा हायवेच्या बाजूलाच आहे हॉटेल आहे. हॉटेल पुष्पक, शाकाहारी आणि मांसाहारी, आगरी, पंजाबी, चायनीज पद्धतीचे जेवण आहे इथे. इथे थांबलो आता. गाडी इथे लावली पार्किंगला आणि गाडीमध्ये आहे खोका रिकामे, दीडशे खोका. आता वाजलेत किती? आता दोन वाजायला आले. भूक तर जोरात लागले. जाऊया आतमध्ये, जेवणाची ऑर्डर देऊया. जेवण झालंय. आत्ता आम्ही आहो कशेडी घाटामध्ये. हळूहळू घाट उतरतोय, कारण तो घाट डेंजर आहे. टर्न भरपूर आहेत. बोगदा अजून चालू झालाय नाही, तो कधी होणार काय माहीत. बोगदा चालू झाला असता तर वेळ वाचला असता. हा घाट उतरायला आम्हाला अर्धा तास नाही तर पाऊण तास लागतो, एवढा मोठा घाट आहे. धामणीच्या इथे पोचलो तर परत थोडं रिलॅक्स झालो. तर म्हटले चहा घेऊया इथे. कॉफी घेतोयस की
चहा बोललोय.
चहा पण घेऊन झाले. आता चाललोय आम्ही परत घरी. हायवेचं काम चालू असल्यामुळे हाडाची सगळं कुलकुला झालाय, सगळं अंग दुखतंय. तर चला नवीन व्हिडिओमध्ये परत भेटूया. बाय.